आता सांगतो, तुम्ही माझ्या हातातला कॅमेरा काढून घेऊ शकत नाही.
नाही नाही, आम्ही कॅमेरे काढून घेत नाही, नाही म्हणत नाही.
हा, तुम्ही पण काय शूटिंग करायचं माझं करा, ठीक आहे.
नाही साहेब, म्हणजे येतो म्हणजे 10 मिनिटात. हो, मग काम करून
11 वाजल्यापासून सांगतायत ते मी येतोय आणि मी त्यांना तेव्हाच सांगितलं होतं, काही कारण न देता तुम्ही मला सांगा 2 तास असं बसून ठेव, कुठल्या कुठल्या कायद्या अंतर्गत हे केलं?
अहो, आम्ही तुम्हाला लेखी देतो ना साहेब, आम्ही तुम्हाला लेखी
नाही नाही, तुम्ही मला कुठल्या ह्याच्यात पोलीस स्टेशनला स्टेशन डायरी आहे का कुठे दाखव, चला
हा आहे ना, चला दाखव दाखव दाखवतो ना, चला
चला या दाखव, या या ना, या दाखवतो.
दाखव, हा चल,
दाखवतो, चला ना, दाखवतो दाखवतो. तसं नाही, आम्ही ते दाखवतो.
आणि कारण काय ते पण दाखवा.
प्रिंट करा साहेब, प्रिंट करा. मॅडम ती प्रिंट करा.
हो जात नाही साहेब, ऐका, नाही नाही जात नाही काय, आणि पळून तर बिलकुल जाणाऱ्यातलं नाहीये, तेवढी आहे ना, तुम्ही विश्वास ठेवा.
10 मिनिटात यायले साहेब, 10 मिनिटात यायले साहेब. नाही नाही, 10 साहेब, 10 मिनिटात येत साहेब, 10 मिनिटात यायले. चला.
मग बसा जरा, तुम्हाला स्टेशन डायरी नोंद पाहिजे ना, देतो ना.
नाही नाही बसायचं नाही, 2 मिनिटं. आता जवळपास 12:15 होतात ते.
जुना पोलिसांनी दिला
कुठे मला दाखवाल का स्टेशन डायरी?
ते तुम्ही जे म्हटलं ना तोच, तुम्ही जे बोलले तोच.
हा, कुठे स्टेशन डायरी दाखवा मला.
प्रिंट पडत पडा.
किती वाजताची स्टेशन डायरी? वेळ काय आहे
अशीच ना ग, करंट केलं ना. या.
साहेब? स्टेशन डायरीची एंट्री दाखवा ना.
हो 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 मॅडम, ते एक झेरॉक्स काढा ते साहेब, 2 मिनिटं म्हणा, तुम्हाला देतो ना झेरॉक्स.
हा ठीक आहे ना.
मॅडम, ते माहिती ते नाव सांगा त्यांना. कोणाला कळलं ते.
10:30 पासून आता जवळपास 12:30 वाजले, कुठलंही कारण अजून स्पष्ट आहे. पोलिसांकडनं कुठले ऑफिशियली काही सांगण्यात नाही आलेले. तिथले जे सिनियर PI आहेत गणेश जामदार, ते त्यांच्याशी मी स्वतः बोललो. 11 वाजता ते म्हणले 20 मिनिटात येतो, मी गाडीत बसलोय, आणि असं सांगून त्यांनी जवळपास 1.5 तास घालवलाय.
हे बघा,
नाही, स्टेशन डायरीचं टायमिंग आहे. स्टेशन डायरी कुठे?
10 वाजून किती? 10 वाजून 10 मिनिटाला.
हां, ठीक आहे.
ठीक आहे. नाही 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 नाही, कप देतो ना तुम्हाला नंतर साहेबांना नेतो.
कॉपी द्या ना त्याची. हां, ठीक आहे. अहो, मला वाचू तर द्या.
तुम्हाला देतो ना आम्ही सांगितलं.
अरे, वाचू तर द्या.
अहो, तुम्हाला देणार साहेब, तुम्हाला देणार.
हां हां, तुम्हाला देतो ना साहेब, लीगल देतो ना तुम्हाला.
अरे, वाचायला काय प्रॉब्लेम आहे? वाचू नाही शकत का?
तुम्ही अर्ज दिलाय, अर्जाचे आम्ही
हां, देतो ना आम्ही तुम्हाला.
हे वाचायला काय आहे?
हे देणार.
हां.
का वाचू नाही शकत?
हो, घ्या घ्या घ्या, वाचा ना, काय प्रॉब्लेम नाही, वाचा.
तसं सांगा. गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये असं लिहिलंय, नमूद वेळी पोलीस उपनिरीक्षक जोनापल्ले नोंद करतात की. आता हे जोनापल्ले, जोनापल्ले कोण आहेत? हे आहेत का?
हा,
बरं, ठीक आहे. प्रशांत राऊळ, कृष्णा हेरिटेज, वृक्षमित्र. बरं, वृक्षमित्र तर लिहिलं. दरम्यान माननीय मुख्यमंत्री अशी गोपनीय माहिती मिळाल्याने सदर इसमाला आज 10/5/2025 रोजी सकाळी 10 वाजता महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 68, ओके, MIDC Bhosari station इथे डिटेन करण्यात. हां, ठीक आहे. बरं, आता मग साहेब मला एक सांगा, कोण आहे ठाणे अंमलदार इथं आता? हे जर डिटेन्शन लेटर आहे, हे मला सांगणं कायद्याने बंधनकारक आहे का नाही आहे?
तुम्हाला सगळी लेखी माहिती दिली जाईल. ऐका, तुम्हाला जी मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला बांधील नाहीये.
ऐका ना, ऐका, 2 मिनिटं. मी माझ्या ठीक आहे, ओके, धन्यवाद साहेब.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. कोण आहे उत्तर द्यायला बांधील?
हा, ते तुम्हाला लेखी कारण दिलं जाईल, तुम्हाला लेखी कारण दिलं जाईल.
ऐका ना, ऐका, मी आता मी तुमच्याशी बोलणार पण नाही, तुम्ही जर हे नाही आहे ना. साहेब, कोण आहे उत्तर द्यायला इथं बांधील? इथं द्यायला बांधील कोण आहे उत्तर?
Day officer, day officer, day officer Dhonapalle sir.
कोण आहे?
ते पाटील साहेब.
कुठले पाटील? आता ते म्हणतात ते उत्तर द्यायला बांधील नाहीयेत.
दोनापल्ले साहेब, दोनापल्ले साहेब दिवस पर्याय अधिकारी
मग हे कोण आहे?
ते पाटील साहेब आहे.
बरं, ठीक. जर हे 10:10चं लेटर आहे, ठीक आहे, 10:30 वाजता हे लोक जर घरी आले होते, त्यांनी 12:30पर्यंत कुठलीही माहिती दिली नाही आणि आत्ता स्टेशन डायरीची मागणी केल्यानंतरनं हे आत्ता दिले. ठीक, काय हरकत नाही.